नमस्कार मंडळी, गावरान चववर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज शेतामध्ये आलो आणि पुन्हा एकदा एकदम छान अशी भाजी, जिचं खूप आयुर्वेदिक महत्त्व आहे, अशी रानभाजी तुम्हाला आज दाखवणार आहेत. आणि ती भाजी तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, परंतु या भाजीचे खूप सारे फायदे आहेत. ते फायदे तर जाणून घेणारच आहेत आपण, पण तुमच्या वहिनीच्या हातची एकदम खमंग चवदार अशी भाजी आज आपल्याला खायला भेटणार आहे. तर शेतामध्ये आलेलो आहेत, बघू शकताय कशाची भाजी आहे, तर मंडळी, हा आहे तांदूळचा.
तांदूळक्याची.
ह्याला तांदूळचा म्हणते, तांदूळजा म्हणते, कुणी तांदूळ का म्हणते, कुणी तांदूळ म्हणते. तर ही तांदूळक्याची जी भाजी आहे, आमच्या इकडं तांदूळ का म्हणतात, मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यात तांदूळ का म्हणतात. तुमच्या इकडं नेमकं या भाजीचं काय नाव आहे नक्की सांगा. आणि ही भाजी अगदी सहज, अगदी सहज उपलब्ध होते. तर ही भाजी नसून लोक हिला गवत म्हणतात, परंतु मी सांगन हे गवत नाही आहे, ही एक आयुर्वेदिक भरपूर अशा आजारावर गुणकारी ठरणारी भाजी आहे. तर मंडळी, गवत म्हणून फेकून देण्यापूर्वी 10 वेळेस विचार कराल तुम्ही आज भाजी खाल्ल्याच्या नंतर, कारण ह्या भाजीमध्ये खूप ताकद आहे. आणि ती भाजी आज आपल्याला करायची, एकदम मोकळी मोकळी सुकी भाजी करायची, खायला खूप खमंग आणि चटपटीत होणार आहे. तर हे आता निसून घ्यायची आहे. तर मंडळी, तर आपल्या शेतामध्ये ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा 12ही महिने जे पिकं घेतले जातात त्या पिकामध्ये ही भाजी आपल्याला गवत म्हणून सापडते, परंतु हे गवत नाही आहे, ही एक आयुर्वेदिक भाजी आहे.
आम्हाला बरं का निसायला.
तर आता तुमच्या वहिनीने घेतलेली आहे, आता ती भाजी निसून घ्यायची आधी. तिचे जे बुडके दाट जे निबर निबर झालेले पानं, तिचं देठ हे काढून टाकायचं आणि कवळी कवळी लुसलुसीत भाजी घ्यायची. आता आपल्या पाठीमागे जी ज्वारी दिसते तुम्हाला, त्या ज्वारीतून आम्ही आणली ती भाजी काढून. तर आता निसून घ्यायची ना आधी.
आता भाजी नेसून घेऊ आपण अगोदर
यापूर्वी आपण एक भाजी केली होती बघा, तिला बऱ्याच जणांच्या कमेंट आलेल्या आहेत.
चिलाची.
चिलाची भाजी केली होती, तिचे पण खूप आयुर्वेदिक फायदे आहेत. चिलाला बऱ्याच जाग्यावर चंदनबटा, बुथवा असे वेगवेगळे नाव आहेत बघा. तसंच तांदूळच्या भाजीला पण नाव आहेत, पण ते मिळते जुळते. तांदूळजा, तांदूळका, तांदूळचा असे वेगवेगळे नाव आहेत. प्रत्येक विभागात वेगवेगळे नावं असतात, परंतु भाजी खूप छान लागते बघा. आणि ही भाजी जर नुसती मिठात केली तरी पण खायला खूप छान. आणि लहान लेकराला ही भाजी अवश्य खायला द्या, कारण ही भाजी पोट साफ करते. मूत्रविकार जे असतात, मुतखडा असेल किंवा अजून वेगवेगळे मूत्रविकार असतात, ते विकार ह्या भाजीमुळे नाहीसे होतात. ताप कमी होतो. ही जी भाजी जर खाल्ली तुम्ही तर ताप कमी होते. आता बघा, आपण शेतामध्ये गेलो, अचानक आपल्याला ताप आला तर आपण लगेच डॉक्टर कुठं शोधणार? जुने माणसं काय करायचे, तर जुने माणसं काय करायचे, पायाला हाताला जखम झाली लागलं की टणटणीचं झाड शोधायचे. एखाद्याला मूळव्याधाचा त्रास झाला की टणटणी शोधायची. ताप आला की चंदनबटा किंवा हे तांदूळचा शोधायचा, याचा रस करायचा आणि तो रस प्यायचा. आणि अनेक वेळा तुम्ही बघा, शेतामध्ये गेल्याच्या नंतर जे गवत तुम्ही म्हणताय ह्याचा आयुर्वेदिक खूप मोठा फायदा आहे. तर हे तापीवर खूप काम करतंय, पोटाच्या विकारावर काम करतंय, मूत्रविकारावर काम करतंय. हां, काय
मग चप्पल.
चप्पल पाहिजे? बरं घे ना मग चप्पल तुला.
तर आज आमची हिंदवी पण आली बघा. आज सई नाही आहे, हिंदवी आहे. कधी कधी सई कधी हिंदवी, दोघी एकत्र आले तर रेसिपी आपली बंद पडेल, कारण दोघी एकत्र आले तर एवढ्या धिंगाणा घालतात. आणि सई काय करते, ही माती उचलते आणि डायरेक्ट फेकते. <laughs> मागच्या व्हिडिओमध्ये बळच तिला धरून बसलो होतो, पण आज त्यामुळं तिला थोडा अक्काकडे ठेवलंय. आणि आज अक्का नाही आहे रेसिपीमध्ये. रोज तुम्हाला अक्का आणि सोनाली दोघी दिसतात, आता सोनाली आहे, अक्का सईला घेऊन बसली घरी. आणि आम्ही आलो शेतामध्ये, म्हणलं चला भाजी करायची. तर मस्तपैकी झणझणीत अशी भाजी करायची आपल्याला खमंग. आणि हिंदवीला पण भाजी खाऊ वाटते तांदूळच्याची. तर मंडळी, लहान लेकराला ही भाजी द्या बरं का खायला, खरंच द्या, कारण ही भाजी 12 महिने तुम्हाला कधीही सापडते. फक्त काय होतं की आपलं तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, म्हणजे आपण म्हणतो की हे गवत आहे, पण हे गवत नाही. तांदूळचा असेल, चील असेल, बारका चील, मोठा चील, लाल चील, हे चिलाचे पण प्रकार असतात. अजून ह्याबरोबर वेगवेगळ्या भाज्या असतात, आघाड्याची पण भाजी करतात. मंडळी, एवढ्या भाज्या आहेत शेतामध्ये की तुम्ही विचारूच नका. आपल्या बांधावर, शेतामध्ये कुठेही उगलेल्या असतात आणि ह्या सगळ्या आयुर्वेदिक महत्त्व असणाऱ्या भाज्या आहेत. तर आज आपल्याला मस्तपैकी तांदूळच्याची भाजी करायची. आम्ही पण निसू लागतो, मी थोडी कढाईत निसतो. दे बरं थोडी इकडं टाक, याच्यात कढाईत टाक.
नाही, ह्याच्यात घ्या आणि त्याच्यात निसून टाका.
हां बरं तसं. तर मंडळी चला मदत करू लागतो मी पण आता थोडी. आता खायचंय म्हणल्यावर थोडी मदत करावंच लागणार आहे. कशी खुडती बघा आई, कसं दाखव रे.
फक्त पानं पानं घ्यायची. हे पुढचा, हा पुढचा देठ घ्यायचा, हा शेंडा घ्यायचा आणि पानं घ्यायची.
म्हणजे नुसते पानं घ्यायचे, पुढचं हे घ्यायचं आणि पानं घ्यायचे. बरं चालतंय, मागचे नुसते पानं घ्यायचे.
जास्त मागचं घ्यायचं नाही, मागची फक्त पानं घ्यायची.
चालतंय ठीक.
पुढची कवळी असते, जास्त निंबार घ्यायची नाही.
तर मंडळी हे बघा, पुढचे फक्त हे शेंडा खोडून घेतला, बाकी फक्त पानं तोडून घ्यायची.
आपल्या मेथीच्या भाजीवानी निसायची.
मेथीची भाजी जशी आपण निसतो तशी निसायची, कवळी कवळी घ्यायची. तर ही सुकी पण करतेत, हिरव्या मिरच्या घालून तिखट पण करतेत, नुसते मिठातले पण करतेत.
आणि मिठातली पण छान लागते.
लहान लेकराला खायला मिठातली छान लागते. आता आमची हिंदवी पण आली आज व्हिडिओमध्ये. काल मागच्या व्हिडिओमध्ये सई आली होती. हिंदवी आता 26 जानेवारी आली ना, तर 26 जानेवारी आली आणि हिंदवीने आज तिरंगा ड्रेस घातलाय बाबा. आणि भाषण घेतलंय तू. तर मंडळी आमची हिंदवी अजून पहिलीला पण नाही आहे, ती जाते अंगणवाडीमध्ये. आणि आम्ही दोघांनी एक विचार केला की हिंदवीला आम्हाला मराठी शाळेतच शिक्षण द्यायचं आहे. इंग्रजी माध्यमामध्ये शिक्षण द्यायला काही हरकत नाही, परंतु आम्ही ठरवलं की मराठी शाळा, आपण ज्या शाळेत शिकलो त्याच शाळेत हिंदवीला पण शिकवायचं, ही आमची इच्छा होती. आणि आता हिंदवी जाऊन बसते पहिलीच्या वर्गात. तसं तिचं नाव अंगणवाडीमध्ये, परंतु ती पहिलीच्या वर्गात बसते. सर पण तिला बसू देतात है ना, बसू देतात ना. आणि आता तू भाषण घेतलंय, मग भाषण म्हणून दाखव बरं सगळ्यांना मोठ्या आवाजात.
Hello, good morning everyone. My name is Hindavi Nandoshin. Today is 26 January. We are celebrating 76th Republic Day. I wish you all a very happy Republic Day. Jai Hind, Jai Bharat.
Jai Hind, Jai Bharat. Video जास्तीत जास्त शेअर करा मंडळी. तर आता भाजी पण निसायची होत आलेली आहे. छान छान आता भाजी आपण बनवूयात. तू पण भाजी निशिती का?
आता भाजी आपली निसून घ्यायची झाली तर भाजीसाठी काय काय साहित्य आहे ते आता आपण बघू. एक पाकळी लसूण घेतलाय, थोडेसे जिरे घेतले, तर आपण ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या थोड्या, एक वाटी आपण शेंगदाणे घेतले, चवीनुसार मीठ आणि हे तेल. ही भाजी घेतली आपण एवढी. आता हिला आपण धुवून घेऊ. आता ही आपल्याला चांगली धुवून घ्यायची भाजी. आता ही भाजी आपल्याला अशी धुवून घ्यायची. आता कढई तापती तोपर्यंत आपण ह्या मिरच्या देठ्या काढून घेऊ. तर
सूर्या मावळतीला गेलाय मंडळी, आणि इकडं सूर्या मावळतीला गेलाय. सूर्या मावळाच्या आधीच आपल्याला जेवायला भेटतंय. खरंच मजा आहे आपली. म्हणजे रेसिपी खायला खूप मजा येते. आणि तुमच्या वहिनीच्या हाताला एवढी चव आहे तुम्हाला सांगतो.
मिरच्या निसून आपण ह्या कुटायला ह्याच्यात टाकून घेतल्या. आता त्यात आपण हे लसूण घेतलाय, लसूण टाकून घेऊ. आणि हे शेंगदाणे तर शेंगदाणे आणि चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला कुटायला.
मी जाळ लावतो तोपर्यंत.
मीठ टाकल्यावर मिरच्या पटकन कुटत्यात, त्याच्यामुळे आपण थोडंसं मीठ ह्याच्यात टाकायचं कुटायला.
पप्पा, मी असली शांत बसले, शांत बसले.
शांत बसली, शांत बसली हिंदवी आज लय शांत बसली, नाहीतर लय अडवणी करत असते है ना. कशाची भाजी करायची आपल्याला आज?
तांदूळ.
तांदूळची आवडते तुला? बर, तिखट नको, कमी तिखट.
तिखट नको पण.
बर, हिंदवीला पण खूप आवडते ही भाजी.
आता आपली कढई तापली, आपण त्यात
मला पोहे तरी केले असते.
बर, करू नको हे.
कढई तापली, आपण त्यात तेल ओतून घेऊ. आता आता आपण कढईत तेल टाकलंय, त्यात आपण हे थोडेसे जिरे घेतलेत, जिरे टाकून घेऊ फोडणीला.
आई हा.
आता जिरे चांगले तडतडलेत, त्यात आपण ही भाजी धुवून घेतलेली आहे, आता ही भाजी टाकून घेऊ.
थोडंसं पाणी राहतं ना भाजीलाच.
हा,
ही भाजी जास्त शिजायची नसते ना,
हा, जास्त शिजायची नाही, थोडी शिजून घ्यायची आणि खायला पण खूप छान लागते. आता ह्यात आपण थोडं चवीनुसार मीठ टाकू.
तसं करून थोडंसं मीठ टाकायचं.
कुटायला आपण घातलेलं आहे त्याच्यामुळे याला थोडंच टाकायचं.
खमंग वास आला बरं का लगेच. आणि ही शिजून खूप थोडी भाजी होती बरं का, आपल्याला दिसते खूप मोठी भाराभर, पण ती खूप थोडी होती.
लई छान.
माझ्या तोंडाला पाणी सुटलं आत्ताच, कारण मला खूप आवडते ही भाजी. आमची आजी होती त्यावेळेस मला ही भाजी खूप खायला भेटायची. आता आजी नाही आहे कुठे.
बघा मला अंगठी बी आहे, ती मला अंगठी बी आहे.
आपली कढईभर भाजी होती निसून, आता शिजून हे बघा एकदम थोडी झाली.
आणि ह्या भाजीत खूप पाणी असतं बरं का.
हा, हिला पाणी टाकायची गरज नाही, हिला मीठ टाकल्यावर पाणी सुटतं बघा.
मला
अन्न पचन लय लवकर होतं ह्या भाजीमुळे. आता नाही, गरम असते नंतर.
आता थोडा वेळ आपण भाजी शिजून देऊ तोपर्यंत कुटून घेऊ. बघा कुठं,
एकदम खमंग असा वास सुटलाय मंडळी. हे बघा भाजी तर शिजत पण आली लगेच. लवकर शिजते का रे?
हा लवकर शिजते. आता आपण हे भाजीचं कुटून घेऊ. आता शेंगदाणे आणि मिरच्या हे आपल्याला जास्त आबडधोबडच ठेवायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. हे बघा कुटायचं झालंय, आता आपण हे काढून घेऊ. हे बघा आबडधोबडच कुटून घेतलंय. आता आपण हे भाजीत टाकून घेऊ. आता हे कुटिल्याला आपण शेंगदाणे ते टाकले, मिक्स करून घेऊ. आता शेंगदाणे ते चांगले मिक्स झाले तर आता त्याला थोडा वेळ 2 मिनिटं राहू द्यायचं आणि नंतर उतरून घ्यायची भाजी.
भाजीसोबत काय बाजरीची भाकरी?
हा, भाजीसोबत बाजरीच्या भाकरी आणल्यात खायला.
खमंग वास सुटला एकदम.
आपली भाजी शिजली आता. आता आपण जाळे कमी करून घेऊ, मागं ओढून घेऊ, त्याच्यात पाणी टाकून घेऊ थोडंसं.
चप्पल काढून ठेव ना, आता आपल्याला जेवायचं ना.
बघ मला पाण्याला.
<laughs> तोंडाला पाणी आलं. बर, तर मंडळी भाजीच खूप छान झाली तशी.
आता आपली भाजी छान झालेली आहे. आता भाजी करायची झाली आपली. एकदम करायला पण एकदम सोपी आणि खायला पण खूप छान आहे. तुम्ही अशी करून बघा. आता आपण जेवायला वाढून घेऊ.
तर मंडळी खरंच नशीब लागतं बरं का, शेतामध्ये दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी जाताना जेवण करायचं इथंच, रात्री घरी गेले की मस्त आराम करायचा मस्त. खरंच खूप भारी वाटतंय. शेतामध्ये एक वेळेस तुम्ही नक्की जेवण करून बघा. शेतातल्या जेवणात आणि घरच्या जेवणात खूप फरक आहे. तर आता हिंदवीन मी जेवणार आहेत, तुमची वहिनी पण जेवणार आहे. तर भाजी एकदम छान झालेली आहे.
मी कसं करलं सांग का?
<laughs> बरं, तर आता हात धुवू आपण. हिंदवी, हात धुवायला पाणी किती बाळा?
मला पण अंगठी भिजत ना माझ.
चल इकडं हात धुऊ, इथं काही नाही होत, इकडं हात कर दोन्ही हात धुवून काढायचे. आपण शेतात काम केलंय ना, हात दोन्ही व्यवस्थित.
आता भाजी वाढून घेतली आपण, त्याच्यासोबत ह्या बाजरीच्या भाकरी आणलेल्या आहेत.
या जेवायला सगळ्यांना मस्त मस्त जेवायला देतो. या तुला घेऊन जेवायला.
नाही, मला उपवास आहे.
हा, तर रविवार आहे.
हा.
<laughs> तुमच्या वहिनीला उपवास आहे रविवार.
नीट वाटायला लागल्या.
आता आता आधी जेवण करू मग काढू आपण. तर मंडळी हे बघा एकदम बाजरीच्या छान भाकरी आणि तांदूळच्याची भाजी.
तिखट वाटायला लागलं.
तर एकदम छान अशी भाजी झालेली असणार आहे. तर आता आपण तिचा आस्वाद घेऊया.
तिखट आहे ना?
नाही, खाऊन बघ ना कशी झाली, सांग ना मला.
मिरच्या टाकल्या असतील.
थोडीशी तिखट आहे पण तुझ्या लगे आहे. <laughs> कशी छान आहे.
छान आहे.
तर मंडळी थोडी चरचरीत आहे, तिखट आहे, पण एकदम छान.
बाय.
या जेवायला. तुमच्या वहिनीला आज रविवारचा उपवास आहे.
हिंदवी आवडली
<laughs> मला लक्षात नव्हतं, मला वाटलं तिला पण जेवायचं आहे का नो.
तुला? आवडली?
तर मंडळी खरंच खूप अप्रतिम चव आहे, एकदम भारी म्हणजे एकदम भारी. फक्त आता करणारालाच खायला भेटणार नाही. संध्याकाळी सोडतात ना, हा मग संध्याकाळी सोडायच्या टायमाला जेवायचं.
हो.
तर या, मी पण जेवणाचा आता आस्वाद घेतो. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा बरं का.
आणि आपल्या गावरान चव या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.
बाय.